राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या, बाजारभाव, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज तेवीस जुलै सकाळचे साडेनऊ वाजले. शेतकऱ्यांसाठी आणि विशेषतः राज्यातील लाखो महिलांसाठी काही अत्यंत महत्त्वाचे अपडेट्स आले आहेत. चला त्याबद्दल सविस्तर माहिती घेऊया. सुरुवातीलाच एक अत्यंत महत्त्वाची आणि चिंता वाढवणारी बातमी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आहे. राज्यातील अनेक महिलांचे या योजनेचे हप्ते आता कायमचे बंद झालेत. एका रेशन कार्डवर किती महिलांना लाभ मिळणार आणि कोणत्या कारणांमुळे तुम्ही अपात्र ठरू शकता याबद्दलची सविस्तर आणि महत्त्वाची माहिती आपण या बातमीच्या शेवटी घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर सर्वात आधी पाहूया येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसं राहील. सध्याची हवामानाची स्थिती पाहिली तर एका टायफूनचा राहिलेला प्रभाव आता हळूहळू बंगालच्या उपसागराकडे येत आहे. त्याच्या प्रभावानं आणि बंगालच्या उपसागरात आधीपासून असलेल्या चक्रीय स्थितीमुळे तिथं एक कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय होण्याची शक्यता आहे. या स्थितीमुळे सध्या विदर्भाच्या भागामध्ये हवेचे जोड क्षेत्र निर्माण झालंय, ज्यामुळे राज्यात काही ठिकाणी गडगडाटासह पाऊस सक्रिय झाला आहे. आज सकाळी महाराष्ट्रात कुठे पाऊस पडत आहे हे जवळून पाहिल्यास अमरावतीच्या उत्तरेकडील भागांमध्ये आणि चिखलदऱ्याच्या आसपास पावसाच्या सरी आहेत. छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिणेकडील भागांमध्ये थोडा पाऊस दिसत आहे. या व्यतिरिक्त मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि गोव्याच्या किनारपट्टीच्या भागांमध्ये जोरदार पाऊस देणारे ढग दिसत आहेत. गडचिरोलीच्या दक्षिण भागातही थोडाफार पाऊस सक्रिय आहे. राज्याच्या इतर भागांमध्ये ढगाळ हवामान असून विशेष पाऊस नाही. पुढील चोवीस तासांचा अंदाज घेतल्यास नागपूर, भंडारा, वर्धा, अमरावती, चंद्रपूर आणि गडचिरोली इथं मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाच्या पावसाच्या सरी पाहायला मिळतील. अकोला, वाशिम, छत्रपती संभाजीनगर, बीड, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात गडगडाटासह मध्यम ते जोरदार पाऊस दिसेल, पण हा पाऊस सर्वदूर नसेल. कोकण किनारपट्टीच्या भागांमध्ये म्हणजेच मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग इथं मुसळधार तर एखाद्या ठिकाणी अतिमुसळधार पावसाच्या सरी कोसळतील. कोकणाच्या अंतर्गत भागांमध्ये आणि घाटमाथ्याच्या आसपास मध्यम ते जोरदार पाऊस पाहायला मिळेल. तर नाशिक, पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूरच्या अतिपश्चिम भागांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. यानंतर पाहूया बाजारातील काही महत्त्वाच्या पिकांचे दर.
पपई दरात सुधारणा. सध्या पपईला मागणी चांगली आहे, मात्र बाजारातील आवक कमी आहे, त्यामुळे पपईच्या दरात वाढ झाली आहे. राज्यात सध्या पपईचं उत्पादन कमी असून त्यातही चांगल्या प्रतीच्या पपईची टंचाई आहे. राज्यातील बाजारपेठांसह उत्तर भारतातूनही पपईला चांगली मागणी आहे, त्यामुळे पपईच्या दरात किलोमागे दोन ते तीन रुपयांची सुधारणा झाली आहे. शेतकऱ्यांना जागेवर सध्या सोळाशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटलचा दर मिळतोय. श्रावण महिना आणि इतर कारणांमुळे मागणी कायम राहण्याची शक्यता असल्यानं पुढील काही आठवडे दर स्थिर राहू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. कारली दर टिकून. राज्यातील बाजारात कारल्याची आवक कमीच आहे, तर दुसरीकडे कारल्याला उठाव चांगला आहे. काही भागात पावसाचा आणि कमी प्रमाणात पाण्याचा फटका बसल्यानं तोडा कमी येत असल्यानं शेतकरी सांगत आहेत. सध्या पुणे, मुंबई आणि नाशिक या मोठ्या बाजारांमध्येच कारल्याची आवक शंभर क्विंटलपेक्षा जास्त आहे. इतर बाजारांमधील आवक खूपच कमी असल्यामुळे कारल्याला सरासरी तीन हजार ते तीन हजार पाचशे रुपयांपर्यंत दर मिळत आहे. पुढील काही आठवडे आवक कमीच राहण्याची शक्यता असल्यानं दरही टिकून राहू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करतात. मका कणीस तेजीत. मका कणसाला बाजारात सध्या चांगली मागणी आहे. पावसाळ्याच्या दिवसात मका कणसाला चांगला उठाव मिळतो. यंदाही पुणे, नाशिक, मुंबई यांसारख्या मोठ्या शहरांमध्ये कणसाला चांगली मागणी आहे. मात्र सध्याची आवक सरासरीपेक्षा कमी असल्यामुळे मका कणसाला चांगला भाव मिळत आहे. सध्या मका कणसाला प्रति क्विंटल पंधराशे ते दोन हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. पुढील काही आठवडे कणसांची आवक कमी राहण्याची शक्यता असल्यानं दर काहीसे टिकून राहण्याचा अंदाज जाणकारांनी व्यक्त केलाय. कोथिंबिरीचे दर स्थिर. राज्यातील बाजारात कोथिंबिरीची आवक काहीशी वाढलेली दिसत असली तरी कोथिंबिरीला चांगला उठाव मिळत असल्यामुळे दर टिकून आहेत. सध्या मोठ्या बाजारांमध्ये कोथिंबिरीला प्रति क्विंटल सरासरी पंधराशे ते दोन हजार रुपये तर प्रति जुडी चार ते पाच रुपयांचा भाव मिळत आहे. पुढील दोन ते तीन आठवडे बाजारातील आवक आणि दर स्थिर राहू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. तुरीच्या दरात मंदी कायम. तुरीचे भाव देशात मंदीतच आहेत. वाढती आयात आणि उत्पादन वाढीचा अंदाज यामुळे देशात पुरवठा चांगला राहण्याची शक्यता आहे. गेल्या वर्षभरात विक्रमी आयात झाली असून सरकारचे तूर आयातीचे खुले धोरण कायम आहे. याचा दबाव दरावर आहे. सध्या तुरीचा भाव हमी भावापेक्षा किमान एक हजार ते दीड हजार रुपयांनी कमी आहे. बाजारातील आवक कमी असूनही तुरीचे दर सहा हजार ते सहा हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान आहेत. पुढील काळात आवक आणखी कमी होणार असून मागणी चांगली असल्यानं सध्याच्या पातळीवरून दरात काहीशी सुधारणा होऊ शकते. मात्र फार मोठ्या तेजीची शक्यता कमीच आहे असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. यानंतर पाहूया प्रख्यात हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी वर्तवलेला खास अंदाज. प्रख्यात हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी देखील आपला नवीन अंदाज जाहीर केलाय.
राज्यात काही ठिकाणी ढगफुटीसारखा पाऊस झालाय तर काही भाग अजूनही पावसाच्या प्रतीक्षेत आहे, ही वस्तुस्थिती त्यांनी मांडली. याच पार्श्वभूमीवर त्यांनी पुढील पावसाचा अंदाज दिला आहे. डख यांच्या अंदाजानुसार ज्या भागांमध्ये अद्याप पाऊस झालेला नाही त्या भागांसाठी आनंदाची बातमी आहे. उत्तर महाराष्ट्रातील पारोळा, धुळे यांसारखे भाग तसेच नांदेड जिल्ह्यातील उमरी, नायगाव, धर्माबाद आणि कर्नाटक सीमेवरील भागांमध्ये येत्या चार ते सहा दिवसात म्हणजे सत्तावीस जुलैपर्यंत पाऊस पोहोचेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. राज्यात आज तेवीस जुलैपासून ते अठ्ठावीस जुलैपर्यंत पावसाचा जोर कायम राहील असं त्यांनी सांगितलंय. हा पाऊस दररोज भाग बदलत बदलत पडणार आहे. कुठं जोराचा, कुठं रिमझिम, तर काही ठिकाणी उभे नाले वाहतील इतका पाऊस असेल. त्यांच्या मते पूर्व आणि पश्चिम विदर्भावर पावसाचे झुकते माप राहील तर कोकणपट्टीतला जोरदार पाऊस तसाच कायम राहील. थोडक्यात विदर्भ, मराठवाडा, खानदेश, कोकणपट्टी, उत्तर आणि दक्षिण महाराष्ट्र या सर्वच विभागांना या पावसाचा फायदा मिळेल. हा पाऊस सर्व पिकांसाठी जीवदान ठरेल असंही त्यांनी म्हटलं आहे. जुलैच्या शेवटच्या आठवड्यात पिकांना जीवदान देणारा पाऊस येईल हा आपल्या पूर्वीचा अंदाज खरा ठरत असल्याचंही डक यांनी नमूद केलंय. वातावरणात अचानक काही बदल झाल्यास त्याबद्दल त्वरित माहिती दिली जाईल असं आश्वासनही त्यांनी दिलंय. यानंतर राज्याच्या राजकारणातील एक वादग्रस्त विषय. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी त्यांना ऑनलाईन रम्मीमधील काही कळत नाही असं सांगितलं. मात्र ऑनलाईन रम्मीसाठी मोबाईल नंबर आणि बँक खातं जोडावं लागतं हे त्यांना कसं कळलं असा प्रश्न उपस्थित होत आहे. सुरुवातीला त्यांनी जाहिरात स्किप करत असल्याचं सांगितलं आणि पंधरा सेकंदाचा व्हिडिओ बनवून बदनामी करणाऱ्यांना कोर्टात खेचण्याची धमकी दिली. यावर आमदार रोहित पवारांनी बेचाळीस सेकंदाचा नवा व्हिडिओ बॉम्ब टाकत कृषी मंत्र्यांचा दावा खोटा असल्याचं म्हटलंय. पत्त्याची कोणती जाहिरात स्किप करायला बेचाळीस सेकंद लागतात असा खोचक सवाल त्यांनी विचारलाय. व्हिडिओतून आता हेही समोर आलंय की सभागृहाचं कामकाज संपलं नव्हतं तर दुधाळ जनावरे देण्यासारखा गंभीर विषय सुरू होता. दूध पिणाऱ्या बाळालाही जाहिरात कशी स्किप करायची हे कळतं, मग कृषी मंत्री सभागृहात काय करत होते? त्यांनी रम्मी खेळायला हरकत नाही, पण आक्षेप आहे तो विधान भवनात. प्रश्नोत्तराच्या तासावेळी पानं पिसली जात होती त्यावर, कारण सभागृहाच्या कामकाजावर होणारा कोट्यावधी रुपयांचा खर्च सामान्य माणसाच्या खिशातून जातो. त्या पदाची आणि त्या सभागृहाची एक गरिमा आहे. राज्यातील शेतकरी जेव्हा आर्थिक संकटात असतो तेव्हा त्याचा आवाज असलेले कृषी मंत्री सभागृहात काय करतात हे महाराष्ट्रासाठी महत्त्वाचं आहे. त्यामुळे कृषी मंत्र्यांनी आदळआपट करण्याऐवजी थेट माफी मागायला हवी अशी मागणी होत आहे. आणि आता सर्वात महत्त्वाची बातमी, लाडकी बहीण योजनेचे हप्ते का बंद झाले? लाडक्या बहिणींनो, आपण आता त्या महत्त्वाच्या विषयावर बोलूयात ज्यामुळे अनेक महिलांचे हप्ते बंद झालेत. शासनानं तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत काही महत्त्वाचे बदल केले. या बदलांकडे अनेकांचं लक्ष गेलं नाही, त्यामुळे गोंधळ उडाला. आपण आता सोप्या भाषेत समजून घेऊ की हप्ते का बंद झाले आणि तुम्ही अपात्र का ठरला आहात. पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं कारण आहे कुटुंबाची व्याख्या आणि रेशन कार्डचा नियम.
शासनाच्या नियमानुसार कुटुंब म्हणजे एका रेशन कार्डमध्ये असलेली सर्व नावे. नवीन नियमानुसार एका रेशन कार्डवर फक्त दोनच महिलांना या योजनेचा लाभ मिळू शकतो. त्या दोन महिला म्हणजे एक विवाहित महिला, यामध्ये विधवा किंवा घटस्फोटित महिलांचा समावेश आहे, आणि एक अविवाहित मुलगी किंवा महिला. याचा अर्थ एका रेशन कार्डवर एका विवाहित आणि एक अविवाहित अशा जास्तीत जास्त दोन महिला पात्र आहेत. जर तुमच्या रेशन कार्डवर दोन पेक्षा जास्त महिला असतील तर सर्वांनी अर्ज करून पैसे घेतले असतील तर त्यांचे हप्ते आता बंद करण्यात आले आहेत, कारण त्या पात्र नसतानाही त्यांनी लाभ घेतला. आता या प्रकरणांची चौकशी सुरू झाली आहे, त्यामुळे तुमचं रेशन कार्ड तपासा. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे इतर योजनांचा लाभ. जर लाभार्थी महिला शासनाच्या इतर कोणत्याही योजनेतून, उदाहरणार्थ संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना, दरमहा पंधराशे रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल तर त्यांना लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणार नाही. अशा महिलांचे हप्ते बंद करण्यात आले आहेत. तिसरं कारण आहे आयकर भरणारे सदस्य. जर तुमच्या कुटुंबातील म्हणजेच रेशन कार्डवरील कोणताही सदस्य आयकर अर्थात इन्कम टॅक्स भरत असेल तर त्या रेशन कार्डवरील कोणत्याही महिलेला या योजनेचा लाभ मिळणार नाही. थोडक्यात या तीन प्रमुख कारणांमुळे अनेक महिलांचे हप्ते बंद झाले आहेत. त्यामुळे तुम्ही या, या नियमामध्ये बसता का हे तपासून घेणं महत्त्वाचं आहे. याबद्दलचा सविस्तर जी आर शासन निर्णय तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर मिळेल. दिलेली माहिती महत्त्वाची वाटली असेल आणि आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण दररोज अशाच योजनांची माहिती तुमच्याकरता घेऊन येत असतो. जर तुम्हाला अशाच योजनांनी महत्त्वाचे अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.